जय गजानन. रसिको हो, नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी श्री दत्तप्रभूंचा जन्म झाला, म्हणून आज आपण दत्त जन्मोत्सव साजरा करत असतो. आजच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या पेक्षा कैक पटीने अधिक कार्यरत असते, म्हणून आपण श्री दत्तात्रयांना पुढील गीताच्या माध्यमाने बुक्का अर्पण करून त्यांचे आशीर्वाद घेऊया. या गीताची रचना श्रीमती माई खरे यांनी केली आहे व त्याला स्वरबद्ध श्रीमती रजनी कवीश्वर यांनी केले आहे. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
गुरुदत्ताय ब्रह्मदत्ताय विष्णुदत्ताय शिवदत्ताय अत्रिदत्ताय योगीराज योगीराज औदुंबरी पाहू. योगीराज औदुंबरी पाहू. योगीराज औदुंबरी पाहू. श्री गुरुला बुक्का वाहू. श्री गुरुला बुक्का वाहू. योगीराज औदुंबरी पाहू. योगीराज औदुंबरी पाहू. ग म ग म ग म ध म ध म ध नि ध नि ध नि सा ग सा. योगीराज औदुंबरी पाहू. योगीराज औदुंबरी पाहू.
कटी शोभे व्याघ्रांबर, जटाभार हा मुकुट शिरावर. कटी शोभे व्याघ्रांबर, जटाभार हा मुकुट शिरावर. सद्भावे चित्त चरणी लावू, सद्भावे चित्त चरणी लावू. योगीराज औदुंबरी पाहू, योगीराज औदुंबरी पाहू. ब्रह्मा विष्णू आणि शिवाची त्रयमूर्ती ही त्रिगुणाची. ब्रह्मा विष्णू आणि शिवाची त्रयमूर्ती ही त्रिगुणाची. नित्य भजनी प्रभू गुण गाऊ, नित्य भजनी प्रभू गुण गाऊ. योगीराज औदुंबरी पाहू, योगीराज औदुंबरी पाहू. गुरु जाणावा भगवंत, करी भक्ता तो यशवंत. गुरु जाणावा भगवंत, करी भक्ता तो यशवंत. वरदान भक्तीचे मागू, वरदान भक्तीचे मागू. योगीराज औदुंबरी पाहू, योगीराज औदुंबरी पाहू. श्री गुरुला बुक्का वाहू, श्री गुरुला बुक्का वाहू. योगीराज औदुंबरी पाहू, योगीराज औदुंबरी पाहू. योगीराज, योगीराज, योगीराज.